यवतमाळातील घाटंजी तालुक्यात येत असलेल्या कोची येथील प्रकल्पासाठी शेतात असलेली मौल्यवान अशा झाडावर जेसीबी चालवून भुईसपाट करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. कोची शेत शिवारातील विजय खापर्डे यांच्या शेतात ही घटना घडली. कोची प्रकल्पात विजय खापर्डे यांच्या शेतातील केशर आंबा, लिंबू आणि रक्तचंदनाची मौल्यवान झाडे जात असल्याने याला विजय खापर्डे यांनी विरोध दर्शवून याचा योग्य मोबदला देण्यात आला नसल्याचं त्यांचं म्हणणं होतं. शेतातील झाडामुळे कोची प्रकल्पाच्या कॅनलचे काम करण्यास अडचण निर्माण झाल्यामुळे पाटबंधारे विभागाने पोलीस संरक्षणात जेसीबी चालवून ही मौल्यवान झाडे भुईसपाट केली. आपल्याला कुठलीही पूर्वसूचना न देता पाटबंधारे विभागाने पोलीस संरक्षणात ही कारवाई केल्याचा आरोप विजय खापर्डे या शेतकऱ्याने केला असून मुख्यमंत्र्यांना त्याबाबतची तक्रार दिली आहे. न्याय न मिळाल्यास सव्वीस जानेवारीपासून सहकुटुंब आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा खापर्डे यांनी तक्रारीतून मुख्यमंत्र्यांना दिला आहे.
जबरदस्तीनं याची फॉरेस्ट डिपार्टमेंट मार्फत परमिशन न घेता, कुठलंही काही न घेता माझ्या आंब्याचे झाडं आणि हे रक्तचंदनाचं झाड याची कुठलीही परमिशन याच्यापाशी नाही आहे. आज रोजी पाटबंधारे विभाग त्रिपाठी साहेबाच्या मनमानीनुसार हे सर्व माझ्या शेतात आंब्याचे झाडं काढणं चालू आहे. आज रोजी या झाडाला बार आलेला आहे आणि माझ्यावर जबरदस्तीनं पोलीस प्रोटेक्शन घेऊन माझ्यावर अन्याय चालू आहे. इथं अन्याय शेतकऱ्यावर. आज रोजी माझ्यावर एवढी मोठी झाडं काढून कुठलाही मोबदला मला मिळाला नाही आणि जबरदस्तीनं पूर्ण आंब्यात झाड, हे रक्तचंदनात झाड, याचा कोणताही मोबदला मला मिळालेला नाही आहे. आणि याची फॉरेस्ट डिपार्टमेंट मार्फत यांनी परमिशन सुद्धा घेतलेली नाही आहे. शेताची मोजणी झाली, अजूनही याच्यावाला शीट नाही आहे यांच्यापाशी, यांनी अकाउंट नाही माहीत, अजून जागा चुकलेली आहे. पवार पवार साहेब मागचे अभियंते होते, त्यांच्या हातून लाईन वरून गेलेली आहे. आणि यांनी आज रोजी मला कुठली माहिती नाही देता बशीनं आणून त्रिपाठी साहेब, पाटबंधारे विभाग साहेब, पोलीस प्रोटेक्शन इकडे दाखव, हे पूर्ण माझे झाडं काढणं चालू आहे.